नमस्कार, दुपारचे साडेबारा वाजता तुम्ही pudhari news बघताय. मी गुरुप्रसाद जाधव. दोन हजार एकोणीस साली लेकीला निवडून दिलत, आता सुनेला निवडून द्या या अजित पवारांच्या बारामतीकरांच्या आवाहनाला शरद पवारांनी उत्तर दिले. पवारांनाच निवडून द्या पण मूळ पवारांना द्या, बाहेरून आलेल्या पवारांना नको, अशी मिश्किल टिप्पणी शरद पवारांनी केली.
की तीन वेळेला खासदारकीला, एक्क्याण्णवला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट.
यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आणि याच विषयी अधिक बोलूया. ज्ञानेश्वर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, मूळ पवार अजित पवारांनी सुद्धा हाच मुद्दा मांडला आणि शरद पवारांनी सुद्धा तोच मुद्दा पुढे नेला. मूळ पवार या मुद्द्यावरनं आता बारामतीचं राजकारण होत आहे, बारामतीमधली निवडणूक होतीये, कसं बघायचं या सगळ्या नव्या मुद्द्यांकडे?
बरोबर आहे. बारामतीची जी निवडणूक आहे ती पवार विरुद्ध पवार अशी होताना पाहायला मिळते आणि यासाठी दोन्हीकडूनही जोरकसपणे प्रयत्न सुरू आहेत. Ajit pawar सुनेत्रा पवारांचा जोरकसपणे प्रयत्न प्रचारासाठी करताना आपण पाहतो, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार कशा पद्धतीने मैदानात उतरलेत आणि त्यांनी स्वतः कशी ही सगळी निवडणूक हातात घेतली याचे आपल्याला मागच्या अनेक दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडतायत त्यावरून चित्र स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. याला संदर्भ असा आहे की अजित पवारांनी जे जनतेला बारामतीकरांना आवाहन केलेलं होतं की इतके दिवस तुम्ही लेकीला मत दिला, आता सुनेला मत द्या, अर्थात सुनेत्रा पवारांना मत द्या. आणि याच वक्तव्यावरून जेव्हा शरद पवारांना काल संध्याकाळी पत्रकार परिषदेच्या दरम्यान प्रश्न विचारला गेला तेव्हा शरद पवारांनी अत्यंत महत्त्वाचं जी प्रतिक्रिया म्हणावी लागेल ती दिली, ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे जी बाजू आहे ती अर्थात सुप्रिया सुळेंची घेतलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की मूळ पवार जे आहेत त्यांना मत द्या, बाहेरून आलेल्या पवारांना नको. अर्थात सुनेत्रा पवार या बाहेरून आलेल्या पवार आहेत असं शरद पवारांना म्हणायचं होतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला मतदान
बरोबर, आता त्यामुळे यावरती आता प्रतिक्रिया येणार आहेत. विद्या चव्हाण आपल्यासोबत सध्या आहेत प्रतिक्रियेसाठी. विद्या चव्हाणजी, मूळ पवार हा अजित पवारांनी सुरू केलेला मुद्दा आणि त्याच्यावरती आता शरद पवारांची आलेली ही कॉमेंट बघता कसं बघता तुम्ही या विधानाकडे?
नाही, अजितदादांनीच मूळ पवार म्हणजे कोण ते सांगितलेलं आहे. मूळ पवार sharad pawar आहे, मूळ पवार Ajit pawar आहेत, मूळ पवार सुप्रियाताई सुळे आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांनी सुळे हे आडनाव त्यांचं असल्यामुळे ते असं वाकड्या याने त्यांनी हे केलं, पण ते त्यांच्याशीच अंगाशी आलेलं आहे की मूळ पवार कोण आहेत.
हम्म. हम्म.
मग सुप्रियाताई लग्नापर्यंत मूळ पवारच होत्या ना, त्यामुळे सुप्रियाताई या पवार नाही आहेत, बाहेरच्या आहेत असं जर ते म्हणत असतील तर पवार साहेबांनी अशा प्रकारचं विधान केलेलं आहे की मूळ पवार कोण आहेत.
हम्म.
मग मग लेकी सुद्धा मूळ पवारच आहेत असं असं ग्राह्य धरलं पाहिजे. त्यामुळे मतदारांना चांगलं माहिती आहे की खरे पवार कोण आहेत आणि मतं कोणाला द्यायची आहेत. सुप्रियाताईंनी जे काम केलेलं आहे, खासदार म्हणून त्यांनी जी मतदारसंघातल्या लोकांची कामं केलेली आहेत ही लोकांना माहिती आहेत. त्यामुळे एक चांगला खासदार काम करत असताना उगाचच राजकारण म्हणून आर एस एसच्या लोकांनी किंवा भाजपच्या,
नाही नाही हे नाही नाही हा सगळा राजकारणाचा भाग झाला, हा सगळा राजकारणाचा भाग झाला. पण शरद पवारांनी उत्तर देताना बाहेरचे पवार असा जो उल्लेख केलाय तो सुनेत्रा पवारांबद्दल केलाय का?
बरोबर, निश्चितच तुम्हाला आता ते कळलेलं असेलच, तुम्ही सगळ्यांनी तो प्रेस
नाही नाही मग मग यातनं प्रश्न असा पडतो, यातनं असा प्रश्न पडतो विद्या चव्हाणजी की मग लेक घरातली आणि सून बाहेरची असं पवारांना म्हणायचं का यातनं?
पवारांना काय म्हणायचं ते पवार साहेब काल बोललेलेच आहेत, त्यामुळे त्याच्यावरती आपण आणखीन वेगळे फाटे फोडता कामा नये.
हम्म. हम्म.
पवार साहेबांनी एक सूचक वक्तव्य केलेले आहे आणि मला असं वाटतं ते मीडियाला चांगल्यापैकी चांगल्या प्रकारे समजलेलं आहे काय म्हणायचे.
बरं, म्हणजे याचा याचा अर्थ असाच घ्यायचा की लेक घरातली आणि सून बाहेरची.
आता हे बघा, त्याच्यावरनं तुम्ही काय काय त्याला फाटे फोडाल आणि तुम्ही त्याच्यातनं काय अर्थ काढाल ते तुम्ही काढू शकता, तुम्हाला कोणी धरून ठेवत नाही.
हम्म.
परंतु याच्यामध्ये सरळ सरळ पवार साहेबांना जे बोलायचं होतं ते त्यांनी बोललेले आहेत आणि त्याच वेळेस पत्रकारांनी त्यांना जे विचारलं तर ते म्हणाले मी जे बोललोय ते बोललोय, तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं आता त्याच्यावरती काही जास्ती हे करण्यात अर्थ नाही.
हम्म.
प्रत्येक उमेदवार ज्याचं काम काय आहे, ज्यांनी काय चांगलं मतदारसंघासाठी काम केलं हे बघून.
हम्म. बरं, रुपाली चाकणकर यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सोबत आहेत विद्या चव्हाणजी. चाकणकरजी, शरद पवारांच्या या कॉमेंटवरती आपली प्रतिक्रिया.
हां.
आदरणीय साहेबांनी काल जी प्रतिक्रिया दिली खरं तर आम्हा महिला भगिनींसाठी अतिशय धक्कादायक होती आणि कालपासून मी पाहते समाजामध्ये अतिशय त्याबद्दलच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या अस्वस्थ करणाऱ्या आहेत.
हम्म.
आदरणीय साहेबांनी ज्या पद्धतीचं महिला धोरण आणि ज्या पद्धतीने महिलांना व्यासपीठ दिलं तर त्यावेळेचे पवार साहेब हेच नक्की आत्ताचे साहेब आहेत का असा आम्हाला प्रश्न पडतो. अशा पद्धतीचं वक्तव्य करून नक्की काय साध्य केलं मला समजलं नाही. पण खऱ्या अर्थानं निवडणुका असतात, उमेदवार, सत्ता येते जाते, निवडणुकीच्या निमित्तानं आपण हे सगळं पाहत असतो. पण साहेबांनी केलेलं वक्तव्य हे खरंच आम्हाला क्लेशदायक आहे. कारण की इथून
विद्या चव्हाणजी, चाकणकर म्हणतात की तेच पवार आहेत का, आम्हाला प्रश्न पडतोय.
नाही नाही, रुपालीताई चाकणकरांना समजणाऱ्या पलीकडचंच आहे ते, कळलं ना.
हम्म.
परंतु आम्ही लेक आणि सून याच्यामध्ये आम्ही भेद करत नाही, आम्ही भेद करत नाही.
दुसरी गोष्ट, मला मी एक मिनिट एक मिनिट मी इथं कुणाला मी इथं कुणाला त्यांना ज्यांनी याच्यामध्ये त्या एक मिनिट एक मिनिट
आम्ही आतापर्यंत आतापर्यंत राजकारणात जी अजितदादांना संधी दिली ती सुद्धा पवार साहेबांनीच दिली
नाही नाही, आपण आपण एक एक करून बोलूया.
विद्याताईंच्या मला
आणि राजकारणात जी
विद्या चव्हाण यांना बोलू देत.
एक मिनिट
चाकणकरजी, मी तुमच्याकडे उत्तरासाठी
संधी दिली ती
नाही नाही
येतो.
सुप्रियाताईंनाही दिलेली आहे, ती पवार साहेबांच्यामुळेच मिळालेली आहे.
एकच मिनिट विद्याताईंच्या सुनाची केस आमच्याकडे, त्या सासू म्हणून त्यांचा छळ करतात, त्यांनी फार बोलू नये.
त्यामुळे त्यांना जे काही विधान, त्यांना जे काही अर्थ काढायचे त्या काढू शकतात,
मी पुढारीला उत्तर
हम्म.
परंतु आपल्याला एकच सांगायचं आहे
द्यायला आलेली आहे, विद्या चव्हाणांना नाही.
हम्म.
की इथे काही महिलांना जे काही राजकारणात व्यासपीठ मिळवून दिलं ते पवार साहेबांनीच दिलेलं आहे.
मी विद्या चव्हाणांना उत्तर द्यायला आलेली नाहीये. मी पुढारींनी मला विचारलं म्हणून मी उत्तर द्यायला आलेली आहे.
इव्हन ज्या काही रुपालीताई चाकणकर आता बोलतात ना, त्यांना सुद्धा ते व्यासपीठ दिले ते पवार साहेबांनी दिलेले आहे.
आणि
आणि पवार साहेब याच्या पुढेही सामान्य महिलांसाठीच काम करत राहतील.
नाही नाही, पवार साहेबांनी अनेकांना व्यासपीठ दिलं याच्याबद्दल दुमत असण्याचं कारणच नाही विद्या चव्हाण. हे बघा, ही ही गोष्ट आपण क्लिअर करूयात.
आणि आणि अनेक महिलांना
पण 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 ज्या वेळेला ते शरद अजित पवारांच्या वक्तव्यावरती उत्तर देत आहेत, नाही नाही, पवार साहेबांनी केलेल्या योगदानाबद्दल, दिलेल्या व्यासपीठाबद्दल कुणाच्या मनामध्ये शंका असण्याचा प्रश्नच नाही.
महिला धोरण आणणारे जगामध्ये देशामध्ये पवार साहेब पहिले. हा मग मग धक्का बसण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये?
कुणाच्या मनामध्ये शंका असण्याचा प्रश्नच नाहीये.
मग त्याच्यामध्ये धक्का बसण्यासारखं काय किंवा न समजण्यासारखं काय?
नाही नाही नाही,
न समजण्यासारखं काहीच नाहीये. तुम्हाला जे अर्थ काढायचे ते तुम्ही काढू शकता.
हां
रुपालीताई तर वेगवेगळे अर्थ नेहमीच काढत असतात, त्याच्यात ते एक्सपर्ट आहेत फार.
एक मिनिट मला आवर्जून सांगायचं, आता त्यांचं झालं असेल तर मी बोलू का?
हां, तुम्ही बोला.
हा, पहिली गोष्ट मी तुम्हाला उत्तर द्यायला बांधलेलं आहे, तुम्ही मला विचारलं म्हणून मी फोनवर आले. कोणी विद्या चव्हाणांना मी उत्तर द्यायला बांधलेलं नाही.
हम्म
दुसरी गोष्ट, त्यांच्या सुनाची केस आमच्याकडे, सुनाचा छळ होतोय म्हणून, तर प्लीज अशा लोकांना आम्हाला उत्तर द्यायला सांगू नका.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं, मला फक्त एकच मिनिट या विषयावर बोलायचं आणि मी फोन बंद करते.
अहो रुपालीताई, माझ्या सुनेचा छळ होतो का तुमचा छळ होतोय ते सांगा ना. तुमचा छळ होतो का तुमचं काय आणखीन होतंय
तुमच्याशी बोलण्यासाठी मी इथं आले.
हम्म
त्याच्यामुळे समाजामधून ज्या पद्धतीने एक अस्वस्थता निर्माण झाली, प्रत्येकाला क्लेशदायक वाटते, ती भावना या ठिकाणी मी मांडलेली आहे.
राजकारणामध्ये ते सांगा. तुम्ही तुम्ही माझ्या घरच्या मॅटरमध्ये बोलण्यापेक्षा तुमचा राजकार्य पुढाऱ्यांकडनं छळ होतोय का ते सांगा ना. तुम्ही महिला आयोगाला आहात, तुम्ही बोला ना त्याच्याबद्दल, माझ्याबद्दल कशाला बोलताय?
नाही नाही, चाकणकरजी यांनी फोन कट केलेला आहे. विद्या चव्हाणजी, तुमचा मुद्दा पूर्ण ठेवा.
करतीलच त्या. तुमचा छळ त्यांना म्हणा, तुमचा राजकीय पुढाऱ्यांकडनं छळ होतोय का त्याचं उत्तर द्या म्हणा. विद्या चव्हाणांच्या घरात काय चाललं असेल ते येऊन बघावं तुम्ही.
हम्म
कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत सगळ्या, मला दाखवायच्या आहेत त्या तुम्हाला.
बरं.
कोर्टाच्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कौटुंबिक हिंसाचाराची ही घटना नाहीये.
हम्म हम्म
एका स्त्रीचे चार पुरुषांबरोबर संबंध असल्यामुळे हे सगळं विवाहबाह्य संबंधातून झालेलं आहे.
बरं, नाही, हां. हम्म
त्यामुळे रुपाली चाकणकरांना याच्यावर बोलायची काही गरज नाहीये.
हम्म
त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी आधी राजीनामा द्यावा, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि मग त्यांनी बाहेरच्या माझ्या मै घरच्या महिलांविषयी बोलावं.
बरं. हम्म हम्म
त्यांना म्हणा तुम्ही आधी राजीनामा द्या, तुम्हाला महिला आयोगाच्या अध्यक्षाला अशा प्रकारे बोलायची काही गरज नाहीये. त्यांना काय रीतसर नोटीस पाठवायची ती मला पाठवावी त्यांनी.
बरं बरं, विद्या चव्हाणजी त्या आता काही फोनवरती नाही आहेत. आपला मुद्दा खरं तर हा नव्हता सुद्धा. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
का पळून गेल्या त्या? का पळून गेल्या तेच विचारते ना.
हम्म
त्या पळून का?
हम्म बरं, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. ज्ञानेश्वर, आपण बघितलं दोन्ही गटांच्या नेत्यांच्या खरं तर या सगळ्या प्रतिक्रिया आहेत या कॉमेंटवरती, आणि स्वाभाविक आहे की अशा प्रतिक्रिया आता बारामतीमधनं सुद्धा येणार आहेत जेव्हा शरद पवारांचे वक्तव्य समोर आहे. ज्ञानेश्वर.
बरोबर आहे, बारामतीकरांच्या काय प्रतिक्रिया येतात हे पाहावं लागेल. या दोन्ही नेत्यांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या, पण अफसोस काय सुनेत्रा पवार यांची जी बाजू मांडणारे सगळे लोक आहेत ते अर्थात या सगळ्या विधानाचा कशा पद्धतीनं प्रतिकार करतात हे आपण पाहतोय. कशा पद्धतीने ते विधान चुकीचं आहे असं सुनेत्रा पवार यांच्या बाजूचे जे लोक आहेत ते सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचाच एक प्रत्यय म्हणून रुपाली चाकणकरांनी त्यांची प्रतिक्रिया जी ती सांगितलेली आहे.
हम्म
पाहावं लागणार आहे या सगळ्या वक्तव्याचे काय नेमके पडसाद येत्या काळात बारामती लोकसभेच्या राजकारणाच्या निमित्तानं पाहायला मिळतात. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. पुढे.